नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. संघ प्रवेश. भगवान बुद्धांनी स्थापन केलेल्या संघामध्ये प्रवेश कसा मिळत असे? संघात कोणालाही प्रवेश मिळे. कोणालाही संघामध्ये प्रवेश मिळे, त्याला जातीचे बंधन नसे. कोणत्याही जातीची व्यक्ती या संघामध्ये प्रवेश करू शकत असे. त्यात म्हणजेच संघात पुरुषाप्रमाणे स्त्रियांनाही बंदी नव्हती. जशी संघात प्रवेशासाठी पुरुषांना बंदी नव्हती, तशीच स्त्रियांना सुद्धा बंदी नव्हती. म्हणजेच संघात स्त्रियांना सुद्धा प्रवेश मिळत होता. संघ प्रवेशाला सामाजिक प्रतिष्ठेची आवश्यकता नसे. म्हणजे संघ प्रवेशाला सामाजिक प्रतिष्ठेची आवश्यकता नसे. म्हणजे व्यक्तीची समाजामध्ये प्रतिष्ठा असो किंवा नसो, त्या व्यक्तीला संघामध्ये प्रवेश मिळत असे. संघात जातीला स्थान नव्हते. जातीपातीला कुठलेही स्थान या संघामध्ये नव्हते. संघात सामाजिक प्रतिष्ठेप्रमाणे उच्च नीच असा भेद पाळला जात नसे. संघात प्रवेशासाठी जशी सामाजिक प्रतिष्ठा बघितली जात नसे, तसेच त्याचप्रमाणे उच्च नीच हा भेद पाळला जात नसे. संघात सर्व समान मानले जात असत. सगळे सारखे मानले जात असत. सर्वांची व्हॅल्यू सारखी मानली जात असे. संघामध्ये माणसांचे महत्त्व त्यांच्या अंगच्या गुणावर ठरविले जात असे, कुळावर नसे. एखादा संघामधील एखादा व्यक्ती किंवा एखादा भिक्खू उच्च कुळातील असेल तर त्याला उच्च स्थान मिळत नसे, तर त्याच्या अंगच्या गुणावर त्याचे महत्त्व ठरविले जात असे. भगवंत म्हणत असत, भगवान बुद्ध म्हणत असत, संघ हा एका महासागरासारखा असून भिक्खू म्हणजे महासागराला येऊन मिळणाऱ्या नद्या होत. नद्यांना स्वतंत्र नावे व अस्तित्वे असतात, परंतु नदी एकदा महासागराला मिळाली म्हणजे तिचे नाव आणि अस्तित्व लोप पावते. नद्यांना जशी वेगवेगळी नावे असतात, त्यांचे वेगळे अस्तित्व असते, तसेच भिक्खूंचे सुद्धा वेगवेगळे नाव असतील, त्यांचे वेगळे अस्तित्व असेल, परंतु नदीप्रमाणे जशी नदी एकदा महासागराला मिळाली म्हणजे तिचे नाव आणि अस्तित्व लोप पावते, म्हणजे नष्ट होते, त्याप्रमाणेच भिक्खू संघामध्ये भिक्खूंचे नाव आणि त्यांचे अस्तित्व नदीप्रमाणे लोप पावते, जसे महासागरामध्ये नदीचे अस्तित्व आणि नाव लोप पावते. ती इतरांबरोबर मिळून एकरूप होते. नदी इतर नद्यांबरोबर मिळून महासागरात मिळून एकरूप होते. संघाचीही स्थिती तशीच आहे. भिक्खूने एकदा संघात प्रवेश केला की तो समुद्राच्या पाण्याप्रमाणे एकरूप होऊन जातो. त्याची जात, त्याची सामाजिक प्रतिष्ठा व कुळ ही लोप पावतात असे भगवंत म्हणत. संघात जो एक भेद मानला जात असे तो लिंगविषयक. भिक्खू संघामध्ये फक्त एकच भेद मानला जात असे आणि तो म्हणजे लिंगविषयक. भिक्खू संघ आणि भिक्खुणी संघ ह्या दोन वेगळ्या संस्था असत. संघातील घटकांचे श्रामणेर आणि भिक्खू असे दोन वर्ग पाडले जात. भिक्खू संघातील घटकांचे श्रामणेर आणि भिक्खू असे दोन वर्ग पाडले जात. 20 वर्षाखालील प्रत्येक मनुष्य श्रामणेर मानला जाई. त्रिशरण आणि दशशीला ग्रहण केलेला प्रत्येक मुलगा श्रामणेर बने. त्रिशरण म्हणजे मी बुद्धाला शरण आहे, मी धम्माला शरण आहे आणि मी संघाला शरण आहे. दशशीला म्हणजे मी हिंसा करणार नाही, म्हणजे मी जीवहत्या करणार नाही, मी चोरी करणार नाही, मी ब्रह्मचर्य पाळीन. ब्रह्मचर्य म्हणजे आत्मसंयम, शुद्धता, आध्यात्मिक साधनेद्वारे परमसत्याच्या दिशेने जाण्याची जीवनशैली. यात लैंगिक संयम, मन इंद्रियांचे नियंत्रण आणि नैतिक आचरण यांचा समावेश आहे, जे व्यक्तीला आध्यात्मिक आणि वैयक्तिक विकासासाठी मार्गदर्शन करते. असे ब्रह्मचर्य मी पाळीन. मी असत्य बोलणार नाही, मी मद्यपान करणार नाही, मी अवेळी अन्न सेवन करणार नाही, म्हणजे भलत्याच वेळी मी जेवण करणार नाही, मी असभ्य आणि अनैतिक कृत्य करणार नाही.
असभ्य. असभ्य म्हणजे असंस्कृत, अशिष्ट किंवा सामाजिक रीतिरिवाज आणि नीतिमूल्यांशी सुसंगत नसलेले वर्तन, बोलणे किंवा कृती. हा शब्द एखाद्या व्यक्तीच्या वागणुकीत किंवा भाषेत शिष्टाचार, सौजन्य आणि सभ्यतेचा अभाव दर्शवतो. असे असभ्य आणि अनैतिक कृत्य. अनैतिक म्हणजे नैतिक तत्वे, नीतिमूल्ये आणि सामाजिक मापदंडाविरुद्ध जाणारे वर्तन, कृती किंवा विचार, ज्यामुळे व्यक्ती किंवा समाजाला हानी पोहोचते किंवा नैतिक सुसंवाद बिघडतो. असे अनैतिक कृत्य मी करणार नाही. मी अलंकाराने आपले शरीर भूषवणार नाही, नटणार थटणार नाही. मी ऐश आरामापासून दूर राहीन. मी सुवर्ण आणि रौप्य, रौप्य म्हणजे चांदी, यांचा लोभ धरणार नाही. अशा ह्या 10 प्रतिज्ञा आहेत. ह्या प्रत्येक श्रामणेराने घ्यावयाच्या 10 प्रतिज्ञा आहेत. आणि ह्या प्रतिज्ञा आणि त्रिशरण ज्याने ग्रहण केले असा प्रत्येक मुलगा श्रामणेर बने. श्रामणेराला कोणत्याही काळी संघ सोडून उपासक बनता येत असे. म्हणजेच श्रामणेराने संसाराचा त्याग करावा असे त्याच्यावर बंधन नसे. श्रामणेर हा कधीही कोणत्याही काळी संघ सोडून उपासक बनू शकत असे. श्रामणेर हा भिक्खूंच्या स्वाधीन असून भिक्खूंच्या सेवेत आपला काळ व्यतीत करीत असे. त्याने परिव्रज्या घेतलेली नसे. परिव्रज्या म्हणजे आध्यात्मिक साधना, आत्मशोध किंवा मोक्षाच्या मार्गासाठी सांसारिक जीवनाचा त्याग करून भटकंती करणे. अशी परिव्रज्या त्याने घेतलेली नसे. भिक्खू व्हायला 2 अवस्थांतून जावे लागे. ज्या श्रामणेराला भिक्खू व्हायचे असेल त्याला 2 अवस्थांतून जावे लागे. पहिली परिव्रज्या आणि दुसरी उपसंपदा. परिव्रज्या म्हणजे सांसारिक जीवनाचा त्याग करून भटकंती करणे. आणि उपसंपदा म्हणजे काय? श्रामणेरांना भिक्खू बनवण्याच्या संस्कार विधीला किंवा दीक्षा देण्याच्या विधीला उपसंपदा म्हणतात. जोपर्यंत श्रामणेराची उपसंपदा विधी म्हणजेच दीक्षाविधी होत नाही तोपर्यंत श्रामणेराला भिक्खू ही उपाधी मिळत नाही. उपसंपदा घेतल्यावरच तो भिक्खू ठरे.
ज्या श्रामणेराला भिक्खू होण्यासाठी परिव्रज्या घेण्याची इच्छा असेल त्याला ज्या भिक्खूला उपाध्याय पदाचा अधिकार असे त्याच्याकडे जावे लागे. आता उपाध्याय पद म्हणजे काय? उपाध्याय हा संस्कृत शब्द आहे ज्याचा अर्थ शिक्षक किंवा गुरु असा होतो. म्हणजेच ज्या भिक्खूला अशा गुरुपदाचा अधिकार असे त्याच्याकडे श्रामणेराला जावे लागे. भिक्खू म्हणून 10 वर्ष घालविल्याशिवाय भिक्खूला उपाध्याय पद प्राप्त होत नसे. आणि हे उपाध्याय कसे असत? भिक्खू म्हणून ज्या भिक्खूने 10 वर्ष घालवली अशा भिक्खूंनाच उपाध्याय पद प्राप्त होत असे. अशा भिक्खूकडे श्रामणेराला जावे लागत असे. उपाध्यायाने श्रामणेराला त्याचा परिव्राजक म्हणून स्वीकार केल्यावर त्याच्या सेवेत आणि संरक्षणात राहावे लागे. या भिक्खू उपाध्यायाने म्हणजे भिक्खूंमधील शिक्षकाने श्रामणेराला त्याचा परिव्राजक म्हणून स्वीकार केल्यावर, त्याचा एक संन्यासी म्हणून स्वीकार केल्यावर त्याच्या सेवेत म्हणजे उपाध्यायाच्या सेवेत आणि संरक्षणात राहावे लागे. हा शिक्षणाचा काळ संपल्यानंतर या उपाध्यायाच्या संरक्षणात, याच्या सेवेत श्रामणेराचा शिक्षणाचा काळ संपल्यानंतर उपसंपदेसाठी म्हणजेच दीक्षाविधीसाठी खास बोलाविलेल्या संघसभेत, संघाच्या सभेत उपाध्यायाला श्रामणेरावर उपसंपदेचा अनुग्रह करावा, म्हणजेच दीक्षाविधीचा अनुग्रह करावा. अनुग्रह म्हणजे काय? अनुग्रह म्हणजे ईश्वर, गुरु किंवा उच्च शक्तींकडून मिळणारी विशेष कृपा किंवा आशीर्वाद. थोडक्यात अनुग्रह म्हणजे कृपा, दया किंवा आशीर्वाद. म्हणजेच या श्रामणेरावर उपसंपदेचा अनुग्रह करावा, या श्रामणेरावर दीक्षाविधीचा अनुग्रह करावा, या श्रामणेरावर दीक्षाविधीची कृपा करावी, दीक्षाविधीसाठी त्याच्यावर दया दाखवावी, दीक्षाविधीचा आशीर्वाद त्याला द्यावा अशी संघाला विनंती करावी लागे. जो भिक्खू पदाचा प्रार्थी आहे म्हणजे प्रार्थना करणारा आहे, ज्याला भिक्खूपद पाहिजे आहे, ज्या श्रामणेराला भिक्खू व्हायचे आहे त्यासाठी जो प्रार्थना करीत आहे तो परिव्राजक त्या पदाला योग्य आहे की नाही, म्हणजेच भिक्खू पदाला तो योग्य आहे की नाही याची खात्री संघाला करून घ्यावी लागे.
ही खात्री करून घेण्यासाठी परिव्राजकाला काही ठराविक प्रश्नांची उत्तरे द्यावी लागत, म्हणजे त्याची परीक्षा व्हायची. जेव्हा संघ उपसंपदेची अनुमती देईल, म्हणजेच त्याला दीक्षाविधीची अनुमती देईल, तेव्हाच परिव्राजकाला भिक्खू पद मिळे. म्हणजेच भिक्खू पदासाठी या परिव्राजकाला, श्रामणेराला एक प्रकारे कठीण परीक्षा द्यावी लागत असे. भिक्खुणी संघात म्हणजे स्त्रियांच्या भिक्खू संघात प्रवेशासंबंधीचे नियम भिक्खू संघ प्रवेशाच्या नियमासारखेच असत. म्हणजेच पुरुषांच्या संघासारखेच नियम स्त्रियांच्या भिक्खू संघात असायचे. मित्रांनो, तथागत भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म, तसेच राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बहुजनांच्या सर्व महापुरुषांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार करण्याचे कार्य मी JoShaBa चॅनलच्या माध्यमातून हाती घेतलेले आहे. मित्रांनो, आपणास विनंती आहे की कृपया या व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. तसेच माझ्या या कार्यात तुम्ही मला मदतसुद्धा करू शकता. व्हिडिओखालील thanks बटनाचा उपयोग करून चॅनलला मदत करा किंवा या QR code किंवा मोबाईल नंबरच्या साहाय्याने सुद्धा आपण चॅनलला मदत करू शकता. धन्यवाद. जय भीम. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.